अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur, Gadchiroli आणि चंद्रपूर. आज विद्यार्थी मित्रांनो, मी स्पेशल व्हिडिओ घेऊन येतोय, तो म्हणजे M B B S in Uttar Pradesh. अ, उत्तर प्रदेश मित्रांनो हे ओपन स्टेट आहे. त्या स्टेट काउन्सिलिंगमध्ये कोणत्याही राज्याचा विद्यार्थी हा पार्टिसिपेट करू शकतो आणि तुमच्या ऑल इंडिया रँकच्या बेसवरच तुम्हाला तिथे जनरलमधून प्रवेश मिळू शकतो. त्यासाठी तुम्हाला नीटमध्ये मिनिमम अडीचशेपेक्षा अधिक गुण असायला पाहिजे किंवा जर रँकचा विचार कराल तर तुम्हाला एक पाच लाख किंवा साडेपाच लाख रँकपर्यंतचे विद्यार्थी तिथे लागू शकतात. आणि जर मायनॉरिटीवाले असतील तर त्यांचं सहा साडेसहा लाखापर्यंतसुद्धा ऑल इंडिया रँक मागच्या वर्षी आलेला आहे. त्यामुळे जनरली ज्या मुलांना दोनशे किंवा अडीचशेपेक्षा अधिक गुण असतील नीट परीक्षेमध्ये आणि ट्वेल्थ पी सी बीमध्ये एकशे पन्नास कंपल्सरी असेल तरच तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये एम बी बी एस करू शकता मित्रांनो. आणि उत्तर प्रदेश एक कमी फीजमध्ये तुम्हाला एक चांगलं राज्य आहे भारतामध्ये की जिथली फीज तुम्हाला एक अकरा लाखापासनं तर साडेतेरा लाखापर्यंत प्रत्येक कॉलेजनुसार वेगवेगळी आहे. आणि तुम्ही ज्या कॉलेजेसची फीज तुमच्या आवाक्यामध्ये आहे ते कॉलेज तुम्ही चॉईस फिलिंगच्या वेळेस भरू शकता. गेल्या चार ते पाच वर्षापासून यू पीचं काउन्सिलिंग मी करतो आहे. म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास विद्यार्थी उत्तर प्रदेश राज्यामध्ये एम बी बी एस करते आहेत. कोणत्या कॉलेजमध्ये छुपे चार्जेस आहेत, कोणत्या कॉलेजमध्ये काय अडचणी आहेत याचा पूर्ण अभ्यास कल्पतरू एज्युकेशनल सर्व्हिसेसकडे आहेत. त्यामुळे ज्या मुलांना नीट परीक्षेमध्ये दोनशे किंवा अडीचशेपेक्षा अधिक गुण असतील आणि जर तुम्हाला भारतामध्येच एम बी बी एस करायचं असेल तर तुम्ही नक्की उत्तर प्रदेश या राज्याचा विचार करा. या राज्यामध्ये तुम्हाला फीच्या व्यतिरिक्त एक लाख रुपये मिसलेनियस चार्जेस म्हणून दरवर्षी फी भरावं लागतं आणि दीड लाख रुपये पर इयर हॉस्टेल असं एक अडीच लाख रुपये तुम्हाला पर इयर खर्च आहे फीच्या व्यतिरिक्त. आणि उत्तर प्रदेशमध्ये चांगले कॉलेज आहेत आणि उत्तर प्रदेश शिकण्याच्या दृष्टीने सुद्धा चांगलं आहेत. मी माझ्या सर्व जुन्या तीन चार वर्षांच्या मुलांचे रिव्ह्यूज घेऊन तुम्हाला मी आश्वस्त करतो की तुम्ही डोळे बंद करून मुलगी असो की मुलगा असो तुम्ही पाठवू शकता. मी तुम्हाला माझ्या ज्या प्रिव्हियस इयरचे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी बोलणं करून देऊ इच्छितो की जेणेकरून तुमचं उत्तर प्रदेशमध्ये विषयी जे मनात तुमच्या भीती आहे ते नक्कीच कमी होईल. आज विद्यार्थी रशिया, जॉर्जिया, फिलिपिन्स अनेक देशात चालले आहे. हे तर आपलं एक देशाचा भाग आहे, एक आपल्या शेजारचं राज्य आहे उत्तर प्रदेश. त्यामुळे तुम्ही नक्कीच यू पीचा सकारात्मक विचार करा आणि दोनशे अडीचशे मार्क्सवर एवढ्या कमी बजेटमध्ये जर तुमचं कुठे होत असेल तर ते यू पी आणि बिहार. त्यामुळे तुम्ही उत्तर प्रदेश राज्याचा नक्की आवर्जून विचार करा. उत्तर प्रदेशमध्ये एकूण नवीन कॉलेजेस पकडून जवळपास थर्टी वन कॉलेजेस आहेत, ज्यामध्ये चार ते पाच कॉलेज हे मायनॉरिटीचे आहे, एक बुद्धिस्ट मायनॉरिटीचं सुद्धा आहे सुभारती, आणि इतर कॉलेज जे आहेत ते जनरल आहेत की जिथे कोणत्याही मायनॉरिटीचा विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतो नीटच्या स्कोरच्या बेसवर. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला उत्तर प्रदेशच्या काउन्सिलिंगची इत्थंभूत माहिती हवी असेल, कॉलेजेसचे डिटेल, तिथले छुपे चार्जेस घेणारे, हिडन चार्जेस घेणारे कोणते कॉलेजेस आहेत, जिथे चांगलं प्रॅक्टिकल नॉलेज कुठे आहे, जिथे पेशंट फ्लो चांगला कुठे आहे, रेग्युलर लेक्चर्स कुठे होतात आणि या प्रवेश प्रक्रियेची सविस्तर माहिती, नियम आणि अटी ह्या कशा असतात याची माहिती हवी असेल तर तुम्ही कल्पतरूला नक्की काउन्सिलिंग जॉईन करा. एक कन्सल्टन्सी फीजमध्ये तुम्हाला आम्ही पूर्ण प्रवेश प्रक्रिया करून देऊ. चांगल्यात चांगलं कॉलेज मिळेल यासाठी प्रयत्न करू. उत्तर प्रदेश राज्यामध्ये पहिल्याच राऊंडचा कट ऑफ कमी येतो, नंतरच्या राऊंडचे कट ऑफ फार कमी असते, पॉसिबिलिटी कमी येण्याची, आणि पहिल्या राऊंडला फ्री एक्झिटसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही नक्की विचार करा. जर तुमचं महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसला होत नसेल, कमी स्कोअर असेल आणि एम बी बी एसच करायचं असेल, इतर देशात जायची तयारी नसेल तर उत्तर प्रदेश आणि बिहार हा नक्कीच एक चांगला ऑप्शन आहे. याच्या व्यतिरिक्त तामिळनाडूसुद्धा आहे किंवा डीम युनिव्हर्सिटीसुद्धा आहेत, पण त्याचे बजेट यापेक्षा थोडेसे हायर साईडला जातील. तर तुम्ही बघा मित्रांनो, आणि जर तुम्हाला काही मदत लागत असेल तर तुम्ही नक्की आमच्या कल्पतरूला व्हिजिट करा. फर्स्ट इन्क्वायरी फ्री आहे. त्यानंतर तुम्ही विचार करा की आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायची की नाही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही याला भरपूर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.